इकडे चंद्रपूरमध्ये लोकसभा निवडणूक लढवत असलेल्या अखिल भारतीय मानवता पक्षाच्या उमेदवार वनिता राऊत यांनी मतदारांना एक अफलातून आश्वासन दिलंय. फक्त श्रीमंतांनीच महागडी विस्की बियर प्यावी का असं म्हणताना देशी पिणाऱ्या गरिबांना देखील कधी कधी चांगली दारू मिळावी यासाठी आनंदाच्या शिध्यामध्ये विस्की आणि बियर देण्याचं आश्वासन त्यांनी मतदारांना दिलंय. 2019 या साली सुद्धा चिमूर विधानसभेची त्यांनी निवडणूक लढवलेली होती. त्यावेळी गाव तिथे दारूचं दुकान यासारख्या भन्नाट आश्वासनांमुळे त्या कायम चर्चेत आलेल्या होत्या. त्यांच्याशी बातचीत केलेली आहे सारंग पांडे यांनी.
ताई, यावेळी तुमच्या पक्षाकडून किंवा तुमच्याकडून काय लोकसभेला आश्वासन देण्यात आलं?
आता चंद्रपूर लोकसभेमध्ये मी उभी आहे. चंद्रपूर जिल्ह्याची तर दारूबंदी हटलेली आहे, परंतु जे काही बाकीचे राहिलेले आश्वासन म्हणजे सरकारने पूर्ण केलेले नाही आहेत. म्हणजे गाव तिथे बियर बार असायला पाहिजे, म्हणजे पिणाऱ्याकडे लायसन असायला पाहिजे, विकणाऱ्याकडे लायसन असायला पाहिजे, म्हणजे कायदेशीर मार्गाने हे दारू विक्री पिणे हे चालू असायला पाहिजे. ते अजूनपर्यंत म्हणजे सरकारने त्या गोष्टी काही केलेल्या नाहीत. त्यासाठी पुन्हा मला इथं चंद्रपूर लोकसभेमध्ये उभे राहावं लागलं. आणि आता मी जसं आनंदाचा शिधा मिळतो, सरकार म्हणजे आनंदाचा शिधा देत आहे आणि राशन कार्डवर साड्या पण देत आहेत. तर मी जरी का चंद्रपूर <clears throat> जिल्ह्यातल्या लोकांनी मला खासदार जर बनवलं तर मी आनंदाच्या शिद्याबरोबर बिस्की बियर जे काय म्हणजे उच्च भारी महाग दारू आहे ती मी म्हणजे खासदार जर झाली तर मी माझ्या खासदार निधीतून म्हणजे ते आनंदाच्या शिद्याबरोबर ते बिस्की बियर दारू देणार असे मी आश्वासन देत आहे चंद्रपूर विधानसभा लोकसभेच्या लोकांना.
सारंग पांडे, एबीपी माझा, चंद्रपूर.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.